नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत वेळ अमावस्या स्पेशल भज्जी.
तेल इथं चांगलं गरम करून घ्या. चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी मोहरी आपली चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरे घालू. जिरे आपले चांगले तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता घालू. त्याच्यानंतर लसूण अद्रक पेस्ट टाकू. कांद्याची पात अशी बाजूला ठेवू. इथे टाकू आपण थोडीशी मेथीची भाजी. स्वच्छ भाजी धुवून साफ करून घेतली आहे. तेलामध्ये परतून घ्या. तेलामध्ये अर्धी कांद्याची पात आणि अर्धी मेथीची भाजी घेतली. कण ओल्या तुरी, ओले वाटाणे, हे सर्व आता मिक्स करून आठ ते दहा मिनटं परतून घेऊया. दहा मिनिटानंतर आपल्या भाज्या छान परतून झाल्यात. आता थोडीशी कोथिंबीर घालूया. आता ह्या भाज्या सर्व मिक्स करून झाले. याच्यात घालूया हळद. आता आपण ह्याच्यात घालूया हळद. हळद तेलातच घालायची, जेणेकरून आपल्या भजीला कलर खूप छान येईल. दहा मिनटं आपण झाकून ठेवूया. ही हिरवी चिंचेचं पाणी आहे. हिरवं चिंच आपण शिजू घालून त्याचं पाणी तयार करून घेतले. आपण उघडून ते चिंचेचं पाणी टाकून देऊया आणि झाकून ठेवू. दोन मिनिटानंतर झाकण उघडायचं आणि याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढं पाणी किंवा एक लिटर पाणी टाकून याच्यामध्ये आपण आता पाणी टाकणार आहोत. तिखट तुमच्या आवडीनुसार, तर मीठ. तिखट आपण तेलातही टाकलं असतं, पण आपल्या भज्जीचा कलर वेगळा होईल, लाल होईल, म्हणून आपण पाण्यामध्ये लाल तिखट टाकले. राहिलेला आपला लसण आणि अद्रकची पेस्ट. इथं मी एक इथं मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं एक ते दीड वाटी पाणी घ्या, मिक्स करून घ्या, गाठी राहिल्या नाही पाहिजेत. आपल्या भजीला छान उकळी आली आहे, मिक्स करून घ्या.
बेसन पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. बेसन पीठ पाण्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे, गाठी अजिबात नाही झाल्यात. भजीच्या फोडणीला चांगली उकळी येत आहे. आता हे आपण बेसन पीठ मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात राहिलेले भाज्या ॲड करूया. मेथीची भाजी, कांद्याची पात, कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनटं मंद आचेवर शिजून घ्या. तीन ते चार मिनटं आपण ह्याला मंद आचेवर शिजत ठेवूया. तीन ते चार मिनटानंतर आपण झाकण काढून बघूया. हे बघा, भजी आपली तयार आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान भजी झाली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.